जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love You Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक धमाल व्हिडिओ आहे आणि एक खास व्हिडिओ आहे. तो म्हणजे लाडक्या बहिणीच्या योजनेबद्दल हा व्हिडिओ आहे. आणि मी आज आलेलो आहे आमच्या काकींच्या घरी. ही आमची काकी आहे. काकी, नाव काय तुमचं सांग?
कविता किशोर भालेकर.
कविता किशोर भालेकर. आणि काकीने केव्हा फॉर्म भरला होता?
ऑगस्ट 26ला.
26.
ऑगस्टला.
ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता लाडकी बहीण योजनेचा. आणि काल त्यांच्या अकाउंटवरती जेवढे महिने झाले होते, म्हणजे 3-4 महिन्याचे काय हां, 4500 रुपये पूर्ण आलेले आहेत.
4.5.
म्हणजे जी लाडकी बहीण योजना ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेले आहे, ज्या ज्या बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत, त्या सर्वांचे पैसे खरोखर अकाउंटमध्ये येत आहेत. आणि तेच पैसे आज आम्ही काकींबरोबर चाललो आहे ते पैसे विड्रॉल करण्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला ज्या बँकेमध्ये त्यांचे पैसे आलेले आहेत, मॅसेज आलेला आहे, ते सर्व तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आणि जर कोणी आपल्या घरामध्ये बहिणींनी जर फॉर्म वगैरे भरलेला असेल तर त्याची KYC वगैरे करून घ्या आणि पैसे हे तुम्हाला 100% तुमच्या अकाउंटमध्ये येणारच. आमच्या काकींचे पैसे आलेले आहेत 4500 रुपये आणि ते आज आम्ही काढायला जातोय बँकमधून. चाललो आहे बँकमध्ये. बँक आहे मलाड वेस्टला. मग तिकडे बँकमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो.
हा चढे रे, चढे नाही कोई ना, मारे चढा आणि नाही येते तुम्हाला बोलता नंतर मला बी ना 10,000 रुपये मी त्यांच्यासाठी मागायला ना ते गाडीसाठी हे होई ते म्हणतं हा.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत मलाड वेस्टला आणि आपण या बँकेचा ॲड्रेस शोधत आपण आता चाललो आहे. बघूया कुठे आहे ही बँक आणि बँकमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला पैसे विड्रॉल करायचे आहेत. तर आपण आलेलो आहोत या मुंबा बँकमध्ये, बघू शकता. नंतर जाऊया आपण आतमध्ये. आतमध्ये जाऊन पैसे आपल्याला विड्रॉल करायचे आहेत.
वरती आपलं डॉक्टर आहे.
चेक दिला आहे काकीला आणि चेकबुकवरती सही करते आहे काकी. आता 4000 रुपये विड्रॉल करते आहे. विड्रॉल चेक आम्ही भरलेला आहे 4000चा आणि 500 रुपये आम्ही अकाउंटमध्ये बॅलन्स ठेवलेला आहे आणि त्याचा टोकन नंबर आम्हाला भेटलेला आहे. हा टोकन नंबर आहे 100. आमचं अनाऊन्समेंट केलं जाईल आणि अनाऊन्समेंट केल्याच्या नंतर आम्हाला तिथे आम्हाला कॅश घ्यायला जायचं आहे आपल्याला.
मोजा मोजा. बरोबर आहेत ना पैसे 4000? हां, तरी पैसे भेटलेले आहेत 4000 रुपये आणि 500 रुपये काकींनी बॅलन्स ठेवलेले आहेत. चला मित्र, झालेले आहेत पैसे विड्रॉल करून आणि आपण आता पुन्हा एकदा घरी जाऊया. खुश आहेस ना? खुश आहेस की नाही? अरे वा वा वा.
खुश आहे.
तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत घरी. काकींनी 4500 रुपये पूर्ण आले होते, परंतु बँकेने 500 रुपये डिपॉझिट ठेवले आहेत आणि 4000 रुपये आम्ही विड्रॉल करून घेऊन आलो आहे. काकी, केव्हा तुम्ही भरलं होते हे सर्व फॉर्म वगैरे?
मी 26 ऑगस्टला भरलेले आहेत, पण असं वाटलं नव्हतं येतील आमचे पैसे, पण आज खरोखर मी घेऊन आलेले आहे. लाडक्या बहिणीचे पैसे खरोखर भावाने दिलेले आहेत. लाडक्या बहिणींना पैसे आज मी घेऊन आलेले आहे. भरपूर खुश आहे आज.
वा. म्हणजे शिंदे सरकार, म्हणजे शिंदे तुमचे भाऊ, म्हणजे आमचे मामा, शिंदे मामांनी
बहिणीचा मान राखलाय त्यांनी.
बरोबर.
पैसे पाठवले.
अच्छा, म्हणजे खुश आहात ना तुम्ही?
हो.
मग 4000चं तुम्ही काय करणार संसारामध्ये?
संसारामध्ये वापरायचे.
बरोबर. म्हणजे मित्रांनो, समजलं तुम्ही, जरी भले 1500 रुपये का असेना, कारण 1500 रुपयामध्ये जर बघायला गेलं तर मित्रांनो, 1000 रुपये आपल्याला सिलेंडरला द्यावे लागतात. तर 1000 रुपयामध्ये पूर्ण आपला महिना जाऊ शकतो आणि 500 रुपये तर त्याच्यावरती आपण भाजीपाला जरी जरी घेतला तर एक एक महिना आपला पूर्ण त्या 1500 रुपयामध्ये जाऊ शकतो. अशी थोडी थोडी बहुत का होईना, पण एक चांगली मदत या सरकाराकडून आपल्याला झालेली आहे. काकी, खुश आहे ना एकदम?
हो.
एकदम खुश आहेत. चला मग, असेच ज्यांचे ज्यांचे फॉर्म अजून भरलेले आहेत त्यांना पण त्यांचेही लवकरात लवकर येऊ देत अशीच अपेक्षा करतो आणि हा आपला व्हिडिओ इथेच थांबवतो. चला, टाटा, बाय बाय.